देशात शांततेचा श्वास घेत असताना जम्मू काश्मीरच्या निसर्गरम्य घाटीत अचानक झालेल्या रक्तरंजित घटनांनी संपूर्ण देशाचं रक्त सळसळून उठवलं. पहलगामच्या बैसारण व्हॅलीत पर्यटकांनी आनंदाने केलेली सैर काही क्षणातच दहशतीच्या चित्कारात बदलली. 22 एप्रिल 2025ला सायंकाळच्या संधी प्रकाशात जेव्हा निसर्ग आपल्या सौंदर्याचं रसायन फुलवत होता, तेव्हाच लष्कर-ए-तायबाच्या TRF या शाखेनं एका घातक हल्ल्याची योजना राबवली, जिचा मास्टरमाइंड होता पाकिस्तान स्थित दहशतवादी आणि लष्करचा डेप्युटी चीफ सैफुल्ला खालिद उर्फ सैफुल्ला कसुरी. तर पुढे चालणारी ही कथा एकट्या दहशतीची नाही, तर ती आहे एका भयान कटाची, एका देशाविरोधी मनसुब्यांची आणि त्याला भारतानं दिलेल्या कठोर प्रत्युत्तराची. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतात Modernmedia. जम्मू काश्मीरच्या पहलगाम येथील बैसारन घाटीत 22 एप्रिल 2025ला झालेल्या भीषण दहशतवादी हल्ल्यानं संपूर्ण देश हादरला. या हल्ल्यात 28 निष्पाप पर्यटकांचा बळी गेला असून 20हून अधिक जण गंभीर जखमी झालेत. या हल्ल्याची जबाबदारी the resistant front TRF या दहशतवादी संघटनेनं स्वीकारली आहे, जी पाकिस्तान स्थित लष्कर-ए-तायबाची एक उपशाखा मानली जाते. या हल्ल्यामागे TRF या मास्टरमाइंड आणि लष्कर-ए-तायबाच्या डेप्युटी चीफ सैफुल्ला खालिद उर्फ सैफुल्ला कसुरी असल्याचं समोर आलंय. सैफुल्ला खालिद हा हाफिज सईदचा निकटवर्ती असून त्याच्यावर पाकिस्तानी सैन्याचे विशेष आशीर्वाद आहेत. त्याच्या सुरक्षेसाठी अत्याधुनिक शस्त्रास्त्रांनी सुसज्ज दहशतवादी तैनात असतात. हल्ल्याच्या 2 दिवस आधी सैफुल्ला खालिद पाकिस्तानच्या पंजाबमधील कंगनपूर येथे पाकिस्तानी सैन्याच्या एका बटालियनमध्ये जिहादी भाषण देण्यासाठी आला होता. तिथे त्याचं स्वागत फुलांच्या वर्षावानं करण्यात आलं. या हल्ल्यातील पीडितांमध्ये महाराष्ट्र, कर्नाटक, केरळ, ओडिसा, गुजरात, हरियाणा, पश्चिम बंगाल आणि उत्तर प्रदेशातील नागरिकांचा समावेश आहे. या हल्ल्यामुळे केंद्र सरकारनं तातडीनं कारवाई केली असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सौदी अरेबियातील परत येऊन उच्चस्तरीय सुरक्षा बैठक घेतली. गृहमंत्री अमित शहा यांनी श्रीनगरला भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेतला. तर या हल्ल्यामुळे काश्मीरमधील पर्यटन उद्योगाला मोठा धक्का बसला असून अनेक पर्यटकांनी आपले प्रवास रद्द केले आहेत. या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर भारतातील विविध राजकीय पक्षांनी आणि आंतरराष्ट्रीय नेत्यांनी या कृत्याचा तीव्र निषेध केला. या हल्ल्यांमुळे काश्मीरमधील शांततेच्या प्रयत्नांना मोठा धक्का बसला. या हल्ल्याच्या निषेधार्थ जम्मू काश्मीरमध्ये बंद पुकारण्यात आलाय. या हल्ल्यामुळे भारत पाकिस्तान संबंधांमध्ये पुन्हा एकदा तणाव निर्माण झाला. या हल्ल्याच्या निषेधार्थ देशभरात विविध ठिकाणी निदर्शने करण्यात येत आहेत. या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारनं काश्मीरमध्ये सुरक्षा व्यवस्था अधिक कडक केली आहे. त्या हल्ल्यामुळे काश्मीरमधील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय.
या हल्ल्याच्या निषेधार्थ विविध सामाजिक संघटनांनी आणि नागरिकांनी एकत्र येऊन शांततेच्या मार्गाने निषेध व्यक्त केलाय. या हल्ल्यामुळे काश्मीरमधील शांततेच्या प्रयत्नांना मोठा धक्का बसला. आता भारत सरकार यावर काय कारवाई करतं याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. तुम्हाला काय वाटतं, सर्जिकल स्ट्राईक होणार की एअर स्ट्राईक? कमेंट करून नक्की कळवा आणि हो, Modernmedia ला सबस्क्राईब करायला विसरू नका.